तू फक्त नजरेपासून दूर आहेस, हृदयापासून नाही. तू फक्त स्वप्नांपासून दूर आहेस, आठवणींपासून नाही. तुझ्याशिवाय जगणं खूपच अवघड आहे. मी आता कुणाशीही जोडला जात नाही, कारण तुटण्याचा अनुभव पूर्णपणे घेतलाय मी. पुन्हा पुन्हा आठवत राहायचं सुकलेल्या जखमा, पुन्हा पुन्हा रडवत राहायचं. जाणारे निघून जातात कुणाला तरी आठवणींच्या त्रासात सोडून. सहज सोपं वाटत असलं निघून जाणं, तरी आठवणींचा भार घेऊन जगणाऱ्यालाच माहिती असतं तो व्यक्ती कसा जगत असतो. आयुष्य नेहमी मनासारखं नसतं. कधी भरभरून देतं, कधी सगळंच हिरावून घेतं. तरीही प्रत्येक रोज उगवणारी सकाळ उभं राहायला शिकवते. आपण अनेकांना आपलं मानतो, पण वेळच दाखवते कोण खरंच आपलं असतं. कधी शब्द अपुरे पडतात, तर कधी मौनच सगळं सांगून जातं. स्वप्न छोटी होती पण खरी होती. प्रेम मागून मिळत नाही आणि कोणत्याही नातात आपुलकी, ओढ, प्रेम जबरदस्तीनं टिकत नाही. म्हणूनच तसं पाहायला गेलं तर तुटूनही स्वतःला सावरत पुढं चालणं हेच खरं जगणं असतं. स्वप्न होतं बाळा तुझ्यासोबत जगायचं, तुला आयुष्यभर माझ्यासोबत खुश पाहायचं होतं. वास्तवात तुझ्यासाठी मी त्रास बनून गेलो. आज कोणीतरी मला पुन्हा म्हणालं, तू खूप चांगला आहेस. मग मी पण हसून उत्तर दिलं, हो, तो एकच गुण माझ्यात वाईट आहे. काही नाती संपतात कारण प्रेम संपतं म्हणून नाही, तर आयुष्य वेगवेगळ्या दिशांना नेतं. मी थांबलो नाही, फक्त घाई केली नाही. तुला पुढं जायचं होतं, मला सगळं स्थिर करायचं होतं. आज तू तुझ्या मार्गावर आहेस, मी माझ्या मार्गावर. यात कोण बरोबर कोण चुकलं हे ठरवायचं उरत नाही. फक्त एवढंच खरं आहे, काही लोक आयुष्यातून निघून जातात पण मनातून नाहीत. तुझी आठवण सखे या जन्मी तरी जायची नाही, मेल्याबिगर काळजाला आता अक्कल यायची नाही. जोपर्यंत माणूस जिवंत असतो तोपर्यंत तुम्ही त्याच्या भावनांना समजून घेत नाहीत. माणूस निघून गेल्यावर तुम्हाला त्याची जाणीव होऊन काय उपयोग आहे? जो व्यक्ती आपलं सर्वस्व गमावून पण प्रेम निभावतो ना, त्याला आयुष्यात प्रेम कधीच मिळत नाही. डोळे आतुर झालेत बाळा तुला पाहण्यासाठी. वाटलं नव्हतं ते आपली शेवटची भेट असेल. अजून मन भरून पाहिलं असतं ग तुला. स्वतःच्या स्वार्थासाठी तिच्या भावनांचा कधी खेळ केला नाही. बस इतकाच प्रामाणिक होतो मी तिच्यासोबत. तरी पण मीच चुकीचा ठरलो. हरलो नाही बाळा मी, हरावं लागलं फक्त तुला खुश पाहण्यासाठी.
तू पुढं चालत राहशील स्वप्नांच्या रस्त्यावर, मी पावलांमध्ये मिसळलेली दिशा असेन. दिसणार नाही कधी तुझ्या नजरेला, फक्त श्वासांमधली सवय होऊन राहीन. आठवणींच्या निवांत क्षणात कधी हसू कधी ओलसर शांतता बनेन. नाव नसेल माझं त्या भावनांना, पण मनाच्या कोपऱ्यात मीच असेन. तुझ्या वेदनेत न सांगता आधार, तुझ्या आनंदात न मागता हजेरी. दिसणार नाही, जाणवेल मात्र हृदयाच्या प्रत्येक ठोक्यातली मीच ती लय. मी समोर नसूनही सोबत असेन जिथं तू स्वतःलाच विसरशील. कारण प्रेमाचं खरं अस्तित्व दिसण्यात नाही, असण्यात असतं.